नमस्कार, हा व्हिडिओ क्लिक केलाच आहे तर शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की PM किसान आणि नमो शेतकरीचे 4000 रुपये हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत का, एकत्रितपणे 4000 रुपये येणार आहेत का, तर सरकारने अशी कोणती ठाम भूमिका उचलली आहे का, GR दिला आहे का, अधिकृत नोटीस दिली आहे का वेबसाईटवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये याचीच सत्यता पडताळली आहे जी तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे. त्यासाठी व्हिडिओला स्किप करू नका. मागच्या काही हप्त्यांमध्ये असं झालं आहे की शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसानचे 2000 रुपये आले आणि त्यानंतर एक 10 दिवसांच्या अंतराने नमो शेतकरीचे देखील 2000 रुपये आले. लोकांनी याचे स्क्रीनशॉट काढलेत आणि 4000 रुपये मिळाले असे व्हिडिओ बनवलेले आहेत, जे तुम्हाला यूट्यूबवरती सतत दिसत आहेत की 4000 रुपये मिळाले किंवा आज रात्री. खरं काय आहे तर इथे लोक मोठा घोळ करतात. मिळू शकतात आणि मिळणारच या जमीन आसमानाचा फरक आहे. मिळू शकतात म्हणजे परिस्थिती जुळली तर, पण मिळणारच असं सांगितलं असेल तर त्यामागे काहीतरी सरकारी कागद हवा, प्रूफ हवा, GR हवा किंवा वेबसाईटवरती तरी अधिकृत माहिती हवी. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सरकारने कुठं म्हटलं आहे का की PM किसान आणि नमो शेतकरी एकत्रच दिले जातील? तर उत्तर आहे नाही. कोणतीही सरकारी नोटीस नाही, GR नाही, अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. वेबसाईटवरती जाऊन देखील चेक केलेलं आहे, कोणतंही अपडेट वेबसाईटवरती देखील दिसत नाहीये. त्यामुळे ह्या बातमीला बळी पडू नका. एकत्रितपणे 4000 रुपये दिले जातील ही बातमी खोटी आहे, ही खरी मानू नका. खोट्या व्हिडिओपासून सावध राहा. आता एक विनंती, जे लोक म्हणतात 4000 रुपये नक्की येणार तर तयार राहा, आज रात्री पैसे पडतील, ते लोक सरकारी कागद दाखवत नाहीत, फक्त व्ह्यूजसाठी भीती आणि आशा दाखवतात. अशा लोकांवरती विश्वास ठेवू नका. तर अंतिम सत्य काय आहे, आता अंतिम निष्कर्ष ऐका. तर PM किसान आणि नमो शेतकरी एकत्र येऊ शकतात, पण सगळ्यांना एकाच वेळी नाही. म्हणून एकत्रितपणे 4000 रुपये ही अधिकृत बातमी नाही, ती सध्या तरी एक अफवा आहे. अनेक प्रकारच्या तपासणीनंतरच आम्ही तुम्हाला माहिती देतो जी खरी असते, आणि अशीच खरी माहिती हवी असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. PM किसानचा हप्ता कधी येईल तर याबाबतचा अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत, तर ते 20 फेब्रुवारीच्या नंतर PM किसानचा हप्ता येण्याची दाट शक्यता आहे. अजूनही मी सांगते की शक्यता आहे, अजूनही कोणताही अधिकृत GR किंवा वेबसाईटवर काहीही बातमी नाही आहे किंवा सरकारकडूनही नाही आहे, तर कोणत्याही खोट्या बातमींना बळी पडू नका. शेतकऱ्यांसाठी आवाहन. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.